Hi, welcome back to HelloSayali.
आणि हॅलो सायलीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
आपल्याला साड्यांच्या नवीन स्टॉकबद्दल, नवीन कलेक्शनबद्दल नेहमीच विचारणा होत असते आणि सगळ्यात जास्त विचारणा आपल्याला होते डेली यूजच्या साड्यांची. यावेळी आपण डेली यूजसाठी नवीन कलेक्शन घेऊन आलो आहोत.
आणि खूप सारे वेगवेगळे आणि खूप छान छान असे कलेक्शन आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान आणि सुंदर आणि प्राईस मात्र एकदम कमी.
नवीन पॅटर्न्स आहेत सगळे, तुम्हाला बघायला मिळतीलच. आता आम्ही एक एक साडी तुम्हाला खोलून दाखवतो, त्याची माहिती सांगतो, म्हणजे तुम्हाला थोडा अंदाज येईल साडीबद्दल.
आणि हो, आपल्या साड्यांची किंमत फक्त 299 पासून चालू होणार आहे आणि खूप म्हणजे खूप छान छान कलेक्शन आहे, वेगवेगळे पॅटर्न्स आहे, कलरसुद्धा तुमच्या आणि आमच्या असं पसंतीचे आम्ही घेऊन आले. ह्यावेळेस खूप सारे वेगळे आणि छान छान नवीन कलेक्शन आहे. खूप छान छान कलर्स आणि डिझाईन आहेत. चला आपण सुरुवात करूया. आता 299ची साडी मी अगोदर तुम्हाला दाखवते. ही आहे आपली 299ची साडी. ही मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. याचा ब्लाऊज पीस प्लस पदर तुम्ही आत्ताच बघून घ्या आणि ह्याच्यामध्ये दुसरे कलर आहेत, त्यानुसार तुम्हाला आयडिया येणारच आहेत. सगळ्या साड्या ओपन करून नाही दाखवू शकत. एका पॅटर्नमध्ये एक साडी आम्ही ओपन करून दाखवू शकतो, बाकीचे तुम्ही कलर्स बघून घ्या. ठीक आहे. आणि ही आपली 299ची साडी आणि हा आहे आपला रनिंग पदर. सुंदर अशी छान डिझाईन आहे. फक्त आणि फक्त 299 बरं. हा आहे आपला ब्लाऊज पीस. सुंदर आहे ना साडी. आता याच्यामध्ये मी तुम्हाला कलर्स दाखवतो. हे बघा, हा आहे blue colour, green colour, wine colour. याच्यामध्ये झाले आपले 4 कलर्स आहेत.
हा आहे 299 मधला दुसरा पॅटर्न. ही आहे साडी. साडीवर खूप छान डिझाईन आहे, ही जॉमेट्रिकल डिझाईन आहे आणि डिझाईन येलो आणि ग्रीन कलरने आहे, त्याच्यामुळे अजूनच छान दिसते. पूर्ण साडी अशी आहे आणि रनिंग पदर आहे, साडीसारखाच पदर आहे आणि हा आहे ब्लाऊज पीस.
येस,
खूप सुंदर साडी आहे ही डेली वेअरसाठी. 299 मध्ये खूप सुंदर साडी येते ही. आणि ह्याच्यामध्ये दोन कलर्स आहेत, हा रेड आणि हा दुसरा येलो.
आता हा आहे आपला तिसरा पॅटर्न 299 वाला. हा आहे आपला रनिंग पदर. सुंदर आहे की नाही? 299ला अजून काय पाहिजे? एवढं सुंदर सुंदर पॅटर्न्स आम्ही तुमच्यासाठी आणलेले आहोत. सुंदर आहे ना? आणि हा आहे ब्लाऊज पीस.
आणि त्याच्यामध्ये आहेत हा रेड कलर, हा आहे ब्लू कलर, हा आहे मरून कलर. असे याच्यामध्ये चार कलर आहेत. खूप सुंदर आणि छान छान डिझाईन आहेत.
299 मधला हा आहे चौथा पॅटर्न. ही आहे साडी. साडीवरती हॉरिझॉन्टल गोल्डन कलरची लाइनिंग आहे. खूप सुंदर डिझाईन आहे या साडीवर. पीच कलरची साडी आहे, रेड कलरची डिझाईन आहे. डेली यूजसाठी खूप छान फॅब्रिक आहे हे. एकदम रफ अँड टफ आहे. हा आहे ब्लाऊज पीस. या पॅटर्नमध्ये आहेत सहा कलर. मी आता जो दाखवला तो हा आहे पिंक कलर, हा ऑरेंज कलर, हा पॅरेट ग्रीन कलर, हा ओशन ग्रीन कलर आणि हा येलो.
हे बघा, ही आहे 325, फक्त आणि फक्त 325 रुपये प्राईज आहे या साडीची. मी तुम्हाला ओपन करून दाखवते, त्याच्यातले कलरही तुम्हाला दाखवते. तुम्हाला आयडिया येईलच. एका कलरमध्ये ब्लाऊज पीस आणि पदर सांगितलं ना की त्याचप्रमाणे दुसऱ्या कलरचे सुद्धा तसेच असणार आहे, कारण एकच पॅटर्न असतं ना, म्हणून आम्ही तुम्हाला एक कलर पूर्ण ओपन करून दाखवतो. आणि हो, हा कपडा सुद्धा खूप सुंदर आहे. मार्बल जॉर्जेट कपडा आहे हा आणि डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. हा आहे पदर. साडीवरची डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे आणि वेगवेगळ्या कलर आहेत. तुम्ही याच्यावर तुमच्याकडे असेल तर दुसरा सुद्धा ब्लाऊज यूज करू शकता, घालू शकता. व्हाईट सुद्धा ब्लाऊज चालेल किंवा ह्याच्यातला शिवला तर आणखीनच बेस्ट. आणि हा आहे ब्लाऊज पीस. सुंदर ब्लाऊज पीस आहे की नाही? किती कॉम्बिनेशन भारी आहे याचं. खरंच आम्ही ह्या वेळेस तुमच्यासाठी खूप आणि खूप छान छान साड्या आणल्यात. आम्हाला सुद्धा खूप मनात बसल्यात ह्या साड्या. आणि आता याच्यात मी तुम्हाला कलर्स दाखवते. हे बघा, तुम्हाला वाटेल की सेम आहे, पण नाही. हे काठ आहेत ना, हे वेगळे आणि याच्यावरची डिझाईन सुद्धा वेगळी आहे. मधला कलर सेम आहे, पण आतमधले डिझाईन आणि काठ, ह्या काठाप्रमाणे ब्लाऊज पीस असणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा तुम्ही. हे दोन कलर झाले, हा तिसरा कलर. ह्या साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 350 रुपये. डेली यूजसाठी खूप छान आणि सुंदर अशा साड्या आहेत. आता मी तुम्हाला ही एक ओपन करून दाखवते. याच्यामध्ये चार कलर्स आहेत. साडी आणि याचे काठ खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे आणि कपडा पण एकदम स्मूथ आहे. डेली यूजसाठी खूप छान रफ आणि टफ आहे. तुम्ही मशीनमध्ये धुवा, हाताने धुवा, कसंही धुवा तरी चालेल. हे बघा, आणि हा आहे पदर आणि पदराच्याच पुढे हा आहे ब्लाऊज पीस. आहे की नाही सुंदर कॉम्बिनेशन? ह्या पॅटर्नमध्ये चार कलर्स आहेत आणि चारही कलर्स आहे ब्लाऊज पीस सेम असणार आहे, कारण काटाप्रमाणेच ब्लाऊज पीस असतो.
तो एक कलर झाला, हा दुसरा कलर. काठ कॉम्बिनेशन एकदम भारी. कलर सुद्धा सुंदर सुंदर कलर्स आहेत. हो, ह्याच्यामध्ये 5 कलर आहे. मी 4 बोललेले, 5 आहेत. आहे की नाही सुंदर?
ही आहे 349 रुपीजची साडी आणि या साडीचा पदर आहे पोपटचा आणि बॉर्डर आहे पूर्ण मुनिया बुट्टीची. रेड कलरची साडी आहे, ग्रीन आणि येलो कलरचे काठ आहेत आणि डॉट्स आहेत, पोलका डॉट्स आहेत ह्या साडीवरती येलो कलरचे. खूप सुंदर साडी आहे, डेली यूजसाठी खूप छान फॅब्रिक आहे हे, अजिबात खराब नाही होणार. हा आहे ब्लाऊज पीस. या साडीचा हा ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट आहे, खूप छान दिसते ही साडी, रफ अँड टफ आहे. आणि या साडीमध्ये हा एकच सिंगल कलर आहे.
आणि हे बघा, हे बघा, ही आहे 350 रुपयाची, फक्त आणि फक्त 350 रुपये प्राइस आहे. हा आहे याचा पदर, सुंदर असा पदर आहे आणि याच्यावर स्क्वेअर अशी डिझाईन आहे आणि किती सुंदर आहे बघ ना डिझाईन. फक्त 350 रुपये प्राइस आहे साडीची. डेली यूजसाठी खूप सुंदर, सॉफ्ट आणि मस्त असे आम्ही पॅटर्न्स घेऊन आलो यावेळेस. आणि हा आहे ब्लाऊज पीस. आता याच्यातले मी तुम्हाला कलर्स दाखवते. हे बघा, कलर्स आहे काठ आणि हे मधले ह्याचे कलर्स बघा तुम्ही. नाही हो, प्रत्येक साडीला काटाच्या कलरचा ब्लाऊज पीस असणार आहे आणि त्याच्यामध्ये डिझाईन सुद्धा असणार आहे ब्लाऊज पीसमध्ये. एक तुम्हाला मी ओपन करून दाखवलं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला आयडिया येणारच आहे. हे बघा, ही रेड काटाची, ह्याचे काठ ऑरेंज आहेत, याचे काठ ग्रीन आहेत, याचे काठ पोपटी आहेत आणि याचे काठ रेड आणि याचे काठ आहेत मोरपिशी. असे वेगवेगळ्या काठाचे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे खूप छान आणि सुंदर अशा साड्या आहेत.
हा डेली यूजमधला अजून वेगळा प्रकार आहे आपल्याकडे. ही साडी आहे 399 रुपयांना. आता मी तुम्हाला ही ओपन करून दाखवते. ही बांधणीची साडी आहे, हा ग्रीन कलर आहे, इटालियन सिल्क आहे ही. आणि इटालियन सिल्क साड्या दिसतात पण खूप छान, टिकतात पण खूप छान, त्याला वेगळीच शाईन असते. साडी लांब आहे, स्वस्त आणि मस्त आहे. हा त्याचा पदर आहे, हे बघा, हा आहे पदर.
आणि हा आहे ब्लाऊज पीस. आता ह्याच्यामधले कलर्स दाखवते मी तुम्हाला. हा आहे ग्रे, रेड, ऑरेंज, हा मँगो कलर, मोरपिसी कलर, हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर आणि हा पिंक कलर, डार्क पिंक. या पॅटर्नमध्ये खूप सारे कलर्स आहेत आणि खूप सुंदर दिसतात या साड्या आणि 399 रुपये फक्त याची प्राइस आहे.
आणि ही आहे बिस्किट कलरची साडी आणि ब्राऊन कलरचे काठ. खूप छान आणि वेगळाच पॅटर्न आहे. सुंदर अशी प्लेन साडी आहे ही आणि हे इटालियन सिल्क आहे. ही साडी बघा, खूप सुंदर आणि प्लेन साडी आहे. नेसताना की खूप छान दिसते ही साडी. हा कलर सुद्धा खूप छान आहे आणि याच्यामध्ये हा एकच कलर आहे आणि हा आहे पदर आणि ब्लाऊज रनिंग आहे इकडे. ओके.
ही आहे 399ची साडी. हा आहे रेड कलर, हा आहे या साडीचा पदर. रेड कलरची साडी, त्याला पर्पल कलरचे काठ, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि काठांना आहे मुनिया बुट्टीची डिझाईन. लांब साडी आहे आणि फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे या साडीचं. हा आहे blouse piece, contrast blouse piece आहे. खूप सुंदर दिसते ही साडी. या साडीमध्ये आपल्याकडे दोन कलर्स अवेलेबल आहेत. एक आहे हा रेड आणि दुसरा आहे हा येलो. ही येलो कलरची साडी मम्मीने एका शॉर्ट व्हिडिओमध्ये नेसलेली. खूप जणींना ही साडी आवडली आणि ह्याच्यामधले खूप संपलेले आहेत. हा पॅटर्न येलो कलरचा खूप संपलेला आहे, आता थोडासा आपल्याकडे आहे बाकी.
तर हे आहे 425 वाले पॅटर्न. हे सगळ्या डेली यूजच्या साड्या आहेत. डेली यूजसाठी बघा ना, आम्ही किती छान छान तुमच्यासाठी पॅटर्न आणले. कलर सुद्धा छान आहे, डिझाईन सुद्धा छान आहे आणि प्राइस सुद्धा छान आहे. हो की नाही? हा आहे ब्लाऊज पीस आणि डिझाईन सुद्धा बघा किती सुंदर आहे. कॉम्बिनेशन साडीचं आणि ब्लाऊजचं किती सुंदर आहे. आणि मध्ये ज्या लाईनी आहे ना, त्या गोल्डनच्या आहेत. गोल्डन्स लाईनी आहेत काटाला. खूप सुंदर अशी साडी आहे. फक्त 425 रुपये प्राइस आहे. आणि हा आहे पदर. त्याला दोन्ही साईड असे गोंडे आहेत. 425 रुपयाला आणि काय पाहिजे तुम्हाला? एवढं सुंदर आणि छान पॅटर्न आहे. आणि याच्यामध्ये 5 कलर आहेत, मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, हे जे कार्ड्स आहे ना, आपले बॉर्डर आहे ना, ही जी मरून कलरची बॉर्डर आहे ना साडीला, त्याचप्रमाणे ब्लाऊज असणार आहे. पण ब्लाऊज सुंदर आणि डिझायनर असणार आहे. हा दुसरा कलर आहे.
सुंदर आणि छान छान असे कलर्स आहेत. तर हे बघा, हा तुम्हाला वाटेल हा आणि हा सेम कलर आहे, तर अजिबात नाहीये, वेगळा आहे कलर. दोन्ही कलर सुंदर आहे.
हा आहे कॉटन मधला वेगळा पॅटर्न. ही साडी मी तुम्हाला खोलून दाखवते. या साडीची प्राइस आहे 499 रुपये. ही आहे साडी. हा त्याचा ब्लाऊज पीस आहे साडीचा, रनिंग ब्लाऊज पीस आहे. ही कॉटनची प्रोफेशनल साडी आहे एकदम. टीचर किंवा जे जॉबला जातात बाहेर त्यांच्यासाठी तर खूप छान आहे ही साडी. ह्याची काठ गोल्डन आहे आणि साडी खूप लांब आहे. ह्याच्या मिऱ्या पण खूप येतात. हे बघा, हा आहे या साडीचा पदर. पदरावर एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे आणि खूप सुंदर साडी आहे. एकदम प्रोफेशनल साडी आहे ही. आणि या साडीमध्ये किती कलर्स आहेत ते मी तुम्हाला दाखवते. हा आहे ocean green colour, sky blue colour, biscuit colour, bluish grey colour. या साडीमध्ये हे असे आहेत 5 कलर्स.
हे आहे युनिक पॅटर्न. साडीची प्राइस आहे फक्त 599 रुपये. आता हे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. याचा ब्लाऊज पीस कसा असणार आहे बघा. याचा आहे ब्लाऊज पीस आणि साडी जॉर्जेट आहे आणि खूप सुंदर आणि छान अशी डिझाईन आहे. बघा ना, नेसल्यावर ना साडी एकदम भन्नाट दिसणार आहे, मस्तच खरंच.
मम्मीकडे या पॅटर्न मध्ये एक साडी आहे, नाहीतर मम्मींनी ही साडी स्वतःला ठेवली असती.
हो, यस. अशा कलरची साडी माझ्याकडे आहे, ती मी शॉर्ट व्हिडिओज मध्ये घालते. ती लेडीज लोकांना खूप म्हणजे खूप आवडते, ती मला सुद्धा खूप आवडते, म्हणून माझ्याकडे पण अशी साडी आहे. हे बघा, सुंदर असं पॅटर्न आहे आणि मस्त ही साडी आहे बघा. पदराला सुद्धा असे गोंडे आहेत, आहे की नाही सुंदर. आणि हो, याच्यामध्ये हा एकच कलर आपल्याकडे अवेलेबल आहे आणि भरपूर साड्या आणलेल्या आहेत त्याच्यातला.
हा आहे 599 रुपये मध्ये बांधणीचा पॅटर्न. हा आहे या साडीचा पदर, रनिंग पदर आहे. पूर्ण साडी अशी बांधणीची आहे आणि खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे हे आणि साडी पण खूप लांब आहे. ह्याच्या मिऱ्या पण खूप येतात आणि ही साडी नेसल्यानंतर खूप सुंदर दिसते. हा आहे त्याचा ब्लाऊज पीस. 599 ह्याची प्राइस आहे आणि ह्याच्यामध्ये 4 कलर्स आहेत. मी कलर्स दाखवते. हा पिंक कलर, हा वाईन कलर, आता मी जो खोललेला तो नेव्ही ब्लू होता आणि हा वाईन कलर आहे आणि हा ऑरेंज कलर.
ही साडी युनिक आहे आणि आपण डेली यूजसाठी वापरू शकतो किंवा कुठे आपल्याला पाहुणे म्हणून जायचं असेल तरी सुद्धा आपण घालू शकतो किंवा पाहुण्यांसाठी गिफ्ट द्यायचे म्हटलं तरी खूप सुंदर आणि छान अशी साडी आहे. फक्त 599 रुपये. आता ही साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते, त्याचा ब्लाऊज पीस दाखवते, त्याचा कलर दाखवते, यांच्यामध्ये कलर सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि आपल्याकडे साड्या ना खूप लांब लचक आहेत, त्याच्या मेरा सुद्धा खूप छान आणि सुंदर अशा खूप साऱ्या मेरा येतात. हा आहे पदर, आणि ह्याच्यामध्ये डिझाईन आहे ना, ह्याच्यामध्ये गोल्डन लेस आहे. मध्ये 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 जे गोल्डन आहे ना, हे स्पार्क लावलेलं आहे. सुंदर असं पॅटर्न आहे. सुंदर अशी साडी आहे आणि त्याच्यामध्ये आहे हा ब्लाऊज पीस. आता आम्ही तुम्हाला प्रत्येक पॅटर्न मध्ये एक एक साडी ओपन करून दाखवतो, त्याला ब्लाऊज पीस दाखवतो. नंतर त्याच्या कलरनुसार तुम्हाला आयडिया येणारच की त्याचे ब्लाऊज पीस कसे असणार आहेत. हे आहेत कलर. त्याच्यामध्ये ना आतमधले सेम आहेत, पण काठाचा कलर वेगळा आहे. हे आहे ग्रीन कलरची, हे आहेत रेड कलर. कारण काठाचा कलर चेंज झाला ना की ब्लाऊज पीस ऑटोमॅटिक चेंज असणारच, तुम्हाला तर माहितीच आहे. कारण आपल्या लेडीज लोकांना साडीची पूर्ण बऱ्यापैकी आयडिया असते. मरून कलर हा आहे, नेव्ही ब्लू कलर आणि हा आहे मरून कलर, हा आहे पोपटी कलर. आणि साडी मात्र सगळीकडून सेम आहे बरं का.
599 मध्ये आपल्याकडे अजून एक पॅटर्न आहे. हा पण वेगळा पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे ह्याची पण डिझाईन. आपण बघूया आता कशी आहे ही साडी. स्टार्टिंगच बघा, पदर खूप सुंदर आहे या साडीचा. राधाकृष्णचा आहे त्याच्यावर डिझाईन आणि मध्ये मध्ये स्पार्कलचे डॉट्स पण आहेत. पूर्ण साडी अशी आहे लहरिया पॅटर्न मध्ये आणि साडीला पूर्ण लेस आहे खालून. हा आहे त्याचा ब्लाऊज पीस. याच्यामध्ये किती कलर्स आहेत ते मी तुम्हाला आता दाखवते. हा मोरपिसी कलर विथ नेव्ही ब्लू कलरची बॉर्डर आणि ब्लाऊज पीस पण याचा जो काठाचा कलर आहे तसाच असणार आहे. हा पिंक शेड आहे, वेगळा पिंक आहे, रेडिश पिंक आहे हा. ग्रीन कलर, हा आहे ब्लॅक कलर, हा आहे forest green colour, red colour आणि येलो कलर.
हा आहे बांधणीचा पॅटर्न. याची प्राइस आहे 599 रुपये. सुंदर असे बांधणीची साडी आहे. हा आहे पदर आणि पदर सुद्धा बघा किती सुंदर आहे. दांडिया खेळतानाची डिझाईन आहे त्याच्यावर, सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. बघा बांधणी साडी आहे, याच्यामध्ये कलर सुद्धा वेगवेगळे आहेत आणि सुंदर अशी दिसत आहे कलर. आणि याला बॉर्डरला लेस सुद्धा खूप सुंदर लावलेली आहे. आणि हे साड्या ना खूप खरंच खूप लांब लचक अशा साड्या, त्याच्या मिरा सुद्धा खूप सुंदर येणार आहेत, खूप छान. आणि जास्त मिरा ना की साडी सुद्धा खूप छान दिसते. आणि हा आहे ब्लाऊज पीस. आता याच्यात मी तुम्हाला कलर्स दाखवते. हा आहे रेड कलर प्लस ग्रीन कलरची बॉर्डर, हा आहे ऑरेंज कलर ग्रीन कलरची बॉर्डर, हा आहे ग्रीन कलर आणि रेड कलरची बॉर्डर. बांधणीच्या साड्या खरंच खूप सुंदर आहे. येलो कलरची साडी आणि मरून कलरची काठ.
सुंदर कलर आहे ना, मोरपिशी कलर आणि नेव्ही ब्लू कलरची साडी, पिंक कलरची साडी आणि पोपटी कलरचे काठ. आणि हा आहे मेहंदी कलरची साडी आणि मरून कलरचे काठ. सुंदर कॉम्बिनेशन आहे.
ही आहे 650 रुपयांची साडी. खूप सुंदर साडी आहे ही. आता आपण ओपन करून बघूयात. हे बघा, ही आहे साडी. हा साडीचा blouse piece, running blouse piece आहे, सेम साडीसारखा आहे आणि त्याला हे काठ आहे. काठावरती हे सोरस्की चिटकवलेले आहेत. कलर खूप सुंदर आहे या साडीचा आणि पॅटर्न तर खूप छान आहे. वेगळा पॅटर्न आहे जरा. मस्त लांब लचक साडी आहे, सॉफ्ट फॅब्रिक आहे. आणि हा त्याचा पदर, रनिंग पदर आहे आणि पदराला दोन असे गोंडे आहेत साईडने. साडीवरती खूप सुंदर डिझाईन आहे, खूप छान पॅटर्न आहे हा. आणि ह्याच्यातले आता मी तुम्हाला कलर्स दाखवते. Yellow colour, brown colour, dark green colour, black colour, हा मेहंदी colour, navy blue colour, wine colour. एवढे सगळे कलर्स आहेत यात आणि नेसल्यानंतर या साड्या खूप सुंदर दिसणार आहेत.
तर ही आहे फक्त 650 रुपयाचं पॅटर्न. तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हा आहे साडीमधला ब्लाऊज पीस. सुंदर अशी साडी आहे, ब्लॅक कलरची साडी आणि गुलाब आहे त्याच्यावर रेड कलरचे आणि सुंदर दिसते ही साडी. हे बघा, खूप सुंदर आहे. आणि पदराला ह्या साईडने ना त्याला सुंदर असे डिझाईन आहे, पण त्या व्हिडिओमध्ये मला वाटतं दिसत नसणार आहे. सुंदर साडी आहे आणि याच्यामध्ये हा एकच कलर आहे आपल्याकडे, पण याच्यातले खूप सारे पीसेस आणलेले आहेत. आणि ह्याच्यावर हे असं पदरावर असे संरक्षित सुद्धा आहे. खूप सुंदर आणि छान असं पॅटर्न आहे आणि याच्यामध्ये हा एकच कलर अवेलेबल आहे.
ही साडी फोटो आणि व्हिडिओपेक्षा रिअलमध्ये खरंच खूप सुंदर दिसते, कारण त्याच्यावर जी शायनिंग आहे ना ती आपली व्हिडिओमध्ये येत पण नाहीये, पण तशी ती खूप सुंदर दिसते साडी.
खूप सुंदर दिसते.
तर आतापर्यंत तुम्ही सगळे जे बघितले ते आहेत आपले डेलीवेअरचे पॅटर्न आणि प्लस त्याच्यामध्ये मी जी नेसलेली आहे ती पण डेलीवेअर आहे आणि मम्मीनी नेसलेली ती पण डेलीवेअरमध्ये येते.
येस,
मी नेसलेली साडी आहे 899 रुपयांना आणि ह्याच्यामधले कलर्स दाखवते तुम्हाला. हे बघा, हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर, तर ह्याच्यावरती डिझाईन वेगळी आहे थोडी. हा आहे ग्रीन कलर, हा आहे मरून कलर, मॉडेलने नेसलेली आहे, तुम्हाला कळेलच बघून. हा आहे येलो कलर. ही अशी आहे साडी. हे बघा, असा पदर आहे, पदराला असे दोन गोंडे आहेत. आणि हे जे काठ बघताय तुम्ही, हे जे काठ आहेत, ब्लाऊज पीस पूर्ण असा आहे. साडीवरती ही स्पार्कल डिझाईन आहे, खूप छान दिसते ही डिझाईन पण.
मी नेसलेली ही व्हाईट साडी, याच्या मिऱ्या सुद्धा बघा किती सुंदर आणि खूप साऱ्या मिऱ्या येतात. अजूनपर्यंत आम्ही जेवढ्या पण तुम्हाला साड्या दाखवल्या ना, त्याच्या सगळ्या खूप लांब लचक आणि मिऱ्या सुद्धा खूप जास्त येणाऱ्या आहेत. तर मी ही नेसलेली साडी आहे व्हाईट. अशा व्हाईट कलरच्या साड्या तुम्ही 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्ट किंवा कुठलं असं फंक्शन असेल तर तिथे सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि खूप सुंदर अशी साडी मी तुम्हाला दाखवते तुम्हाला. याच्यावर हे बघा, हे मोर सुद्धा आहेत बरं का, किती सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. व्हाईट कलरची साडी आहे, मेहंदी कलरचे डॉट आहेत आणि रेड कलरचे मोर आहेत. आणि हो, हे प्रिंट नाहीये बरं का, हे सगळं एम्ब्रॉयडरी वर्क आहे. आणि साडी सुद्धा खूप सुंदर आहे. आणि याचे काठ सुद्धा बघा ना, आणि याच्यावर हे मिरर्स वर्क पण आहे. खूप सुंदर आणि छान असं पॅटर्न आहे. तर याच्यामध्ये व्हाईटच आहेत, पण त्याच्यामध्ये कलर्स वेगवेगळे आहेत. मी तुम्हाला दाखवते कलर्स वेगळे म्हणजे कसे. हे बघा, आता हे मोर आहेत, हे बघा, हे पिंक कलरचे डॉट आणि हे मोर, त्या डिझाईन वेगळे आहेत. बाकी मधला कलर सेम आहे आणि काठाचा कलर वेगळा आहे. सुंदर असं पॅटर्न आहे. आणि हो, ही साडी ना कॉटनची आहे आणि याची प्राइस आहे 999 रुपये. प्युअर कॉटन आहे आणि दिसायला पण किती सुंदर दिसते. हे बघा, पदरावर सुद्धा कसं सुंदर असे मोर आहेत. ह्याच्यामध्ये हे डिझाईन मध्ये हे कलर आहेत. सगळ्या साड्यांवरचा ब्लाऊज पीस हा व्हाईट व्हाईट आहे, प्लेन, आणि बॉर्डर आहे, अशी बॉर्डर आहे. जशी साडीची बॉर्डर आहे ना, तशीच ब्लाऊजची बॉर्डर असणार आहे. सुंदर असं पॅटर्न आहे. तर ह्या होत्या आपल्या डेली यूज आणि कुठे जाण्या येण्यासाठी किंवा आपल्या घरी कोण पाहुणे येणार तर आपण कुठली साडी घालूया, तर अशा साड्या घातल्या तुम्ही खरंच खूप सुंदर दिसाल. आणि हो, अशा साड्या नेसून तुम्ही घरात जरी राहिलं ना तरी तुम्हाला विचारणार बाजूवाले की काय हो, कुठे जायचंय का तुम्हाला, एवढी छान दिसणार आहेत या साड्या खरंच.
आपल्याला खूप जण कमेंट्स करतात की साडी कशी ऑर्डर करायची, ते आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी सांगतच असतो, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नसाल म्हणून तुम्हाला ते कळत नसेल. पण तरीही आम्ही परत एकदा सांगतोय साडी कशी ऑर्डर करायची.
तर आपला व्हॉट्सअप नंबर आहे 90 100 520.
एक्झॅक्टली हाच आहे 9010050020. या नंबरच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला फक्त हाय मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला त्याच्यानंतर एक मेसेज येईल, त्याच्यामध्ये सगळे डिटेल्स असतील. बाकी जास्त काही करायचं नाहीये, ते डिटेल्स तसे तसे फॉलो करायचे आणि साडी ऑर्डर करायची.
येस.
आणि जिची तुम्हाला साडी आवडली आहे ना, तो व्हिडिओ बघून तुम्ही स्क्रीनशॉट काढून पटकन ऑर्डर करू शकता.
आणि आपला व्हॉट्सॲपचा जो कॅटलॉग आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण सगळ्या साड्या अपडेट केलेल्या आहेत विथ प्राइस अँड डिस्क्रिप्शन. तर तिथे तुम्ही तुमच्या पसंतीची साडी चॉईस करून आम्हाला स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता आणि ती साडी ऑर्डर करू शकता. आपली पेमेंट मेथड असणार आहे ऑनलाईन आणि हो, ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला फ्री शिपिंग असणार आहे. तुम्हाला साडी घरपोच मिळणार आहे. म्हणजे पूर्ण भारतात तुम्ही कुठूनही साडी ऑर्डर केली तरीही तुम्हाला कोणतेही चार्जेस लागणार नाहीत आणि साडी तुमच्या घरी येणार आहे. हे तर झालं फक्त डेली यूजचं पॅटर्न, पण आपल्याकडे अजून कोणता कोणता नवीन स्टॉक आला आहे ते मी तुम्हाला सांगते. मकर संक्रांत स्पेशल स्टॉक आपल्याकडे आला आहे ब्लॅक कलरचा, त्याचा एक ब्लॉक तुम्हाला बघायला मिळेल. रिपीटेड आपल्या ज्या साड्या आहेत ज्यांना खूप मागणी आहे त्याचा एक ब्लॉक तुम्हाला बघायला मिळेल. आणि आपण स्पेशल नऊवारी साड्या सुद्धा आणलेल्या आहेत. म्हणजे एकदम अशा काठपदराच्या लग्नात घालतात तशा नाही, स्पेशल आपल्या आजी वगैरे घालतात त्या टाईपच्या साड्या आहेत, तर त्यांना सुद्धा आपण त्या साड्या घेऊ शकतो. या टाईपच्या आम्ही साड्या आणलेल्या आहेत. हे सगळं तुम्हाला इथून पुढचे जे ब्लॉग्स येतील त्याच्यामध्ये बघायला मिळेल. तर त्याच्यासाठी तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा
आणि आमचे सगळे व्हिडिओ बघत जा. तर आजचा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, साडी आवडल्यात का? तर ह्या साड्या आमच्या नव्हे तुमच्याच आहेत आणि खास आम्ही तुमच्यासाठीच असं वेगवेगळं आणि खूप छान असं कलेक्शन घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या व्हॉट्सअप नंबरवर जा, तिथे तुम्हाला संपूर्ण साड्या त्यांचे प्राईस तुम्हाला बघायला मिळेल आणि फटाफट ऑर्डर करा. आणि काय पाहिजे, खूप सुंदर आणि छान अशा साड्या आहेत.
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाहीये त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा.
आणि नेहमीच आपले असे वेगवेगळे व्हिडिओ येतच राहणार आहेत.
बाय.
बाय.